सगळ्या बहिणी एकत्र आल्यानंतरची मज्जा पहा. तर कोणी काय बोलतंय ना ते सुद्धा समजत नव्हतं, इतका दंगा मस्ती. तर आम्ही ना किती बहिणी आहेत तुम्हाला सांगते. तर आम्ही आहोत नऊ बहिणी. तर नऊ बहिणींचा कालवा, नऊ बहिणींची मुलं, तर सगळ्या एकत्र आल्यानंतर ना म्हणजे खरं सांगू का, आमच्या आई आहेत ना त्यासुद्धा कन्फ्यूज होतात, त्यांना काही सुचत नाही, इतका कालवा इतका कालवा. तर दादाच्या घरामध्ये बसलो होतं बघा आम्ही सगळ्या वहिनी, सगळ्या बहिणी. तर इतक्या छान गप्पा चालल्या होत्या ना, खूप एन्जॉय केला. आणि सगळ्या आत्या वगैरे सगळ्या आलेल्या, तर वहिनी, भावाची मुलं सगळेजण बसलो होतो. इतकं छान वाटलं ना, सगळ्यांनी मिळून छान फोटो पण काढले, सगळ्या बहिणींबरोबर छान फोटो काढले. तर आम्ही असं एकत्र आलो ना काही दिवसांनी तर इतका एन्जॉय करतो ना. खरं सांगू का, आम्ही पाणी, जेवण हे आमचं ना पळून जातं, फक्त आणि फक्त आणि फक्त गप्पा मारूनच पोट भरतं. एवढ्या साऱ्या आम्ही गप्पा मारतो. तर ना सगळ्यात मोठी बहीण बघा पिवळ्या गुलाबी कलरच्या साडीवरची आहे. तर बघा नंबरवार सगळ्यात मोठीपासून तर सगळ्यात छोटी पण असे नंबर लावून उभा राहिले, तर तुम्हाला दिसेलच की सगळ्यात मोठी कोण आणि सगळ्यात बारकी कोण. असे छान फोटो काढले, दंगा मस्ती केली. आणि आत्या पण आल्या होत्या बरं का, आत्यांबरोबर छान फोटो काढले. आणि कसं आहे ना म्हणजे असं आम्ही ना बोलतच होतो की आपल्या जाधवांमधल्या सगळ्या मुली एकत्र आल्यात, म्हणजे आत्यांपासून बरं का, तर दोघी आत्या, आम्ही नऊ जणी. तर असं म्हणजे आमच्या दोन आत्या पण खूप मोठ्या आहेत बरं का, त्यासुद्धा खूप आमच्याबरोबर म्हणजे नाही का मस्ती दंगा करत होत्या. कारण त्या पण किती मोठ्या असल्या तरी माहेरी आल्यानंतर ना सुख वेगळंच असतं बरं का. ही माझी सगळ्यात मोठी आत्या. तर छान एकमेकींकडे पाहून फोटो काढले आणि खरंच एकमेकांबरोबर खूप वेळ स्पेंड केला. ही माझी सगळ्यात छोटी आत्या. सगळ्यांनी ना ए आत्यांबरोबर छान फोटो काढले. आणि कसं आहे ना, कुणी पण असो फोटो काढायचा म्हटलं ना तर किती म्हाताऱ्या असू द्यात, तरण्या असू द्यात, मुलगी असू द्यात, तर फोटो कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. बघा माझ्या आत्यांनी पण छान फोटो काढले. आणि फोटो काढायचं म्हटलं की त्यांनी लगेच डोक्यावरती पदर घेतला. कसं आहे ना, तर पहिल्या बायकांचं कसं कसं होतं, फोटो म्हटलं की छान असं मला पदर घेऊ दे मग माझा फोटो काढ, अशी माझी सगळ्यात मोठी आत्या बोलली. पहा सगळ्यांनी ना दंगा मस्ती पण केली बरं का, आणि भावावर फोटो पण काढले. सगळ्यांनी त्याच्या घरातले ना जे फ्लॉवर पॉट वगैरे होते ना ते पॉट घेऊन ना छान फोटो काढले. आणि सकाळच्या दहा वाजल्यापासून संध्याकाळच्या पाच कधी वाजल्या ना हे सुद्धा समजलं नाही. छान वहिनीने छाप चहा पण केला, नाश्ता केला आणि छान आम्ही त्यांच्या घरामध्ये वेळ स्पेंड केला. सुंदर असे ना म्हणजे गप्पा मारायचो, लगेच फोटो लोटायचं, गप्पा मारायचो, फोटो लोटायचं. पाहणं वेगवेगळ्या तुम्हाला जागेवरती पण आम्ही दिसत असेल. तर खूप छान वाटलं बरं का. आणि असं कधीतरी सगळ्या बहिणी एकत्र आल्यानंतर ना इतकं छान वाटतं ना, तो आनंद ना गगनातसुद्धा मावत नाही. तर खूप दिवसात ना असं आलो होतो आलो होतो आम्ही, खूप छान वाटलं. तर तुम्ही पण सांगा एकत्र आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला तर खूप छान वाटतं. आणि ना कसं आहे ना, हा वेळ पण कधीतरी येत असतो एकत्र येण्याचा, त्यामुळं खूप छान वाटलं.